नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एच एम व्ही व्हायरसने भारताची टेन्शन वाढवले आहेत. आरोग्य विभागाची नोटीस करण्यात आले महाराष्ट्र सरकारकडून. तर या नोटीसमध्ये या व्हायरसबद्दल काय अपडेट देण्यात आले किंवा कोरोनासारखे पुन्हा लॉकडाऊन होण्याचा संभावना आहे का, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण एच एम व्ही हा व्हायरस हे चायनामधून भारतात येण्याची शक्यता आहे. तर या नोटीसमध्ये महाराष्ट्र सरकारने नोटीस काढले, तर या नोटीसमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले हे आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल या नोटीसमध्ये काय देण्यात आले. अगेन लॉकडाऊनचा इशारा, तर लॉकडाऊन होऊ शकतो का तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालय पुणे याचं हे प परिपत्रक आहे. या नोटीसमध्ये काय म्हटलं आहे या व्हायरसबद्दल हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालय पुणे, नवीन मध्यवर्ती इमारत, पहिला मजला, पुणे, महाराष्ट्र शासन हे आरोग्य विभागाचं परिपत्रक आहे. तर दिनांक तीन एक दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक जारी करण्यात आलं होतं. काही मित्रांना माहीत नसेल तर काय त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना या नोटीसबद्दल अपडेट द्या. तर चला आपल्याला डिटेलमध्ये नोटीस बघायचं आहे. प्रति उपसंचालक आरोग्य मंडळ सर्व, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि जिल्हा जिल्हा चिकित्सा जिल्हा रुग्णालय सर्व. विषय काय देण्यात आले, एच एम व्ही या विषाणूच्या चीन देशामधील साथरोग उद्रेकाबाबत हे परिपत्रक आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, एच एम व्ही या विषाणूच्या चीन देशामधील सात रोगाच्या उद्रेकाबाबत हे आरोग्य विभागाकडून ही नोटीस काढण्यात आली. संदर्भ डी डी जी एच आणि संचालक N C D C Delhi यांचे निवेदन दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला हे नोटीस काढण्यात आले आहे. तर बघा या ठिकाणी वरील संदर्भीय विषयानुसार सध्या चीनमध्ये ह्युमन मेटाप्न्यूमोव्हायरस म्हणजे एच पी एम व्ही उद्रेक झाल्याच्या बातम्या येत आहे. तुम्ही सोशल मीडियावरती विविध विविध प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरती किंवा न्यूजमध्ये किंवा सोशल मीडियावरती तुम्ही पाहिलं असेल की एच एम व्ही व्हायरसचा उद्रेक झाला अशा झाल्याच्या बातम्या तुम्ही टी व्हीवरती पाहिलं असेल किंवा यूट्यूबवरती पाहिलं असेल. त्याच माध्यमातून या आरोग्य विभाग आरोग्य खात्याने काय केले, या नोटीस काढले या व्हायरसबद्दल. तर ही खरंच बातमी आहे का हे आपल्याला सविस्तर पुढे बघायचं आहे. तर बघा, एच एम व्ही उद्रेक झाल्याच्या बाबत येत आहेत. मानवी मोनो मोटा new virus H M V तीव्र श्वसन स्वर्गाचे संसर्गाचे एक प्रमुख कारण आहे. हा विषाणू सर्वप्रथम नेदरलँडमध्ये दोन हजार एकमध्ये आढळला. बघा, हा विषाणू एच एम व्ही हा व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या देशामध्ये सर्वात प्रथम आढळला होता? नेदरलँडमध्ये दोन हजार एकमध्ये. मानवी मोठा वा मोटा new virus H M V हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे, ज्यामुळे श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्ग मार्ग संसर्ग संसर्ग मार्गास सर्दी खाक्या सॉरी सर्दीसारख्या कारणीभूत ठरते. हा एक हंगामी रोग आहे जो सामान्यतः आर एस व्ही आणि फ्लूप्रमाणे हिवाळी आणि उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. या अनुषंगाने डी एच एस आणि संचालक N C D C Delhi यांनी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन प्रसिद्ध केलं होतं. तर बघा, डी सी दिल्ली यांनी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन प्रसिद्ध केलं आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत एच एम व्ही एकही रुग्ण आढळला नाही. तर बघा, या व्हायरसचं रुग्ण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकही पेशंट मिळालं नाही असं या आरोग्य खात्याने म्हटलं आहे या नोटीसमध्ये. सार्वजनिक आरोग्य विभागाने राज्यातील शोषणाचा संसर्गाचा संसर्गाचा आकडेवार आकडेवारीचे विश्लेषण केले आहे. वर्ष दोन हजार तेवीसच्या तुलनेत डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणताही वाढ झालेली नाही. तथापि खबरदारीचे एक भाग म्हणून नागरिकांनी शोषणाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सूचनाचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. तर बघा, अजूनपर्यंत कुठलाही पेशंट महाराष्ट्रामध्ये सापडला नाही. तर आपल्याला हे व्हायरस आपल्याला लागू नये म्हणून आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची ते या नोटीसमध्ये सविस्तर आरोग्य विभागाने वन बाय वन असे मुद्दे तयार करण्यात आले. तर बघा, पहिला मुद्दा आहे, जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिका येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. काय म्हटलं या ठिकाणी, खोकला किंवा शिका येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने आपल्याला झाकायचं आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझर आपले हात वारंवार धुवा. तर काय म्हटलं या ठिकाणी, साबण किंवा पा अल्कोहोल आधारित सॅनिटायझर असेल त्याने वारंवार काय करायचं, तुमचे हात साफ करायचे, वॉश करायचे. तिसरा मुद्दा आहे, ताप आणि खोकला.
शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. बघा, तुम्हाला ताप येत असेल किंवा खोकला येत असेल किंवा शिंका येत असेल तर तुम्ही काय करायचं, सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहायचं आहे. ने दुसरा मुद्दा आहे, भरपूर पाणी घ्या, भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. तर बघा, आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला भरपूर पाणी प्यायचं आहे आणि पौष्टिक आपल्याला आहार खायचं आहे. त्याच्यामुळं काय होऊ शकतो, आपल्याला हे व्हायरस आपल्याला होणार नाही. शेवटचा मुद्दा आहे, स संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे वायू विजन व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्यावी. हे सर्व मुद्दे तुम्ही पाळायचे, कारण हे मुद्दे सर्व पाळल्यानंतर आपल्याला या व्हायरसचा धोका येणार नाही. कारण आपण काळजी घेतो, आपली स्वतःची काळजी घ्यायचं आहे. कारण अजूनपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठलाही असं पेशंट मिळाला नाही असं महाराष्ट्र सरकारने ही नोटीस काढले. या नोटीसद्वारे सूचनासुद्धा देण्यात आले. हे व्हायरस होऊ नये म्हणून कोणकोणते नियमाचं पालन करायचे आणि स्वतःचं आरोग्याची काळजी घ्यायचे हे सविस्तर या नोटीसमध्ये वन बाय वन मुद्दे तयार केले आहे. आता हे बघा, हे करू नये. आता कोणते कोणते कारणं करू नये की आपल्याला हे व्हायरस होऊ शकतो. तर बघा, हस्तांदोलन आणि दुस दुसरा टिश्यू पेपर आणि रुमालचा पुनर्वापर करणे, आणि तिसरा आहे आजारी लोकांशी जवळचा संपर्क, आणि चौथा आहे डोळे, नाक आणि तोंडाचा वारंवार स्पर्श करणे. आता हे बघा, एक वन टू थ्री फोर हे चार गोष्टी तुम्ही वारंवार हे करू नका, कारण हे तुम्ही जर केले तर तुमचा तुम्हाला हे एच एम व्ही व्हायरस तुम्हाला तुम्हाला टार्गेट करू शकतो, तर तुम्हाला हे लागू शकतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही हे चार गोष्टी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि हे लक्ष हे गोष्टी तुम्ही करू नका, तुम्हाला हे व्हायरस तुम्हाला होणार नाही. हे काळजी घेतल्यानंतर होणार नाही. आणि कोणकोणती काळजी घ्यायचं हे स सविस्तर आपण मुद्दे पाहिलं. आणि बघा, सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी थुंकणे. आता हे हा एक मुद्दा आहे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे हे पण बंद करा, हे करू नका, कारण त्या व्हायरसला हे त्याचं यापासून काय होतं, त्याचं उद्रेक होऊ शकतो, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे बंद करा. आणि शेवटचं असेल डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध सेल मेडिसिन घेणे. तर बघा, तुम्ही जर या व्हायरससाठी तुम्ही मेडिसिन घेत असाल तर डॉक्टरचं सल्ला सल्ल्याशिवाय तुम्ही कुठलाही मेडिसिन घेऊ नका, कारण डॉक्टर जे सल्ला देतील त्याच पद्धतीने तुम्ही मेडिसिन घ्या, इतरवाईज कुठलंही असं मेडिसिन घेऊ नका. पुढे बघा, चीनमधून आलेल्या नवीन विषाणू अहवालाबाबत चिंतेचे कारण नाही. महाराष्ट्र सरकारने काय म्हटलंय, चीनमधून आलेले नवीन विषाणू या अहवालाबाबत चिंतेचे कारण नाही असं म्हटलंय. याबाबत आवश्यक दक्षता घेण्यात येत असून नाहक भीतीचे नाहक भीतीचे वातावरण निर्माण करण्याची गरज नाही. तथापि या पार्श्वभूमीवर आपल्या कार्यक्षेत्रातील संरक्षण संरक्षण अधिक गतिमान करून सर्दी खोकला अर्थात I L I सार सॉरी रुग्णाचे नियमित संरक्षण अहवाल सादर करण्यात यावे. तर बघा, आपल्याला कोणकोणते काळजी घ्यायचे आणि आपल्याला हे अजूनपर्यंत चीनमधून आलेले नवीन विषाणूचा उद्रेक झालेला नाही असं चिंतेचे वातावरण नाही असं या स्पष्ट या नोटीसमध्ये एक्सप्लेन करून दिलं आहे. मित्रांनो, जास्त जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर तुम्ही न्यूज पाहिलं असेल. त्या ठिकाणी काही लोक काय करतात, व्ह्यूज आपले व्ह्यूज यावे म्हणून त्यांनी काही त्या ठिकाणी मिक्स करून आणि लोकांना घाबर घाबरून देतात. त्याच्यामुळे न घाबरता आपल्याला ही नोटीस व्यवस्थित सर्व आपल्या नातेवाईक असेल, ओळखीचं असेल, कोणी मित्र असेल, सर्व ठिकाणी शेअर करा हा व्हिडिओ आणि त्यांना समजेल की या पद्धतीने हे एच एम व्ही व्हायरस आले, हे उद्रेकाबाबत कोणकोणती काळजी घ्यायची आणि कोणकोणते कारणे करू नये की आपल्याला हे व्हायरस लागू लागणार नाही, हे आपल्याला काळजी घ्यायचे. तर जागरूकता करायचे, कारण यूट्यूबवरती हे लोकांनी घाबरून दिले, कारण कोरोना आलं, कोरोनानुसार पुन्हा लॉकडाऊन होईल का असं प्रश्न निर्माण झाले. सामान्य लोकांना असं होऊन जातं, सामान्य लोक लोक लगेच विश्वास करून घेतात, कारण कोरोनामध्ये ज्यांना हे खरंच कोरोना आलं होतं तेव्हा त्यावेळेस त्यांना खरंच जी पीडा झाली होती त्याच पद्धतीने हे व्हायरस जर आलं तर त्यांना आणखी पीडा होईल असं म्हणून ते घाबरून जातात. तर त्यांना आणखी जागृत करा आणि हा व्हिडिओ शेअर करा की असं घाबरण्याची गोष्ट नाही. तर हे आपल्याला कोणकोणते काळजी घ्यायचे हे व्यवस्थित आपण पॉईंट पाहिलं, हे पॉईंट त्यांना समजेल. आणि आज अजूनपर्यंत कुठलंही असं महाराष्ट्रामध्ये एकही पेशंट मिळालं नाही आणि घाबरायची गोष्ट नाही. पुन्हा लॉकडाऊन होईल का असं प्रश्न होतं, तर लॉकडाऊन नाही होणार, कारण हे या व्हायरसचा अजूनपर्यंत कुठलाही उद्रेक झाला नाही आणि काळजी घेण्यासाठी ते महाराष्ट्र सरकारने नोटीस काढले. या नोटीसमध्ये स्पष्ट म्हटलं की कोणकोणती काळजी घ्यायची आणि कोणकोणते काम करू नये असं स्पष्टपणे एक्सप्लेन करण्यात आलं आहे. तर बघा, प्रत कारवाईस्थ संचालक आरोग्यसेवा हिवताप हत्तीरोग व ज जलजन्य आजार पुणे प्रति माहिती सादर. या ठिकाणी नितीन डॉक्टर नितीन आंबेडकर संचालक आरोग्यसेवा पुणे यांचं हे परि या ठिकाणी सिग्नेचर आहे या परिपत्रकवरती. तर जास्त जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठल्याही क्षेत्राची भरतीची अपडेट हवी असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलअप करायचं असेल किंवा कोणतीही माहिती हवी असेल तुम्हाला तर या चॅनलवरती वेळोवेळी अपलोड करत असतो, तर चॅ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.